सोलापूरच्या स्नेहल जाधव यांची महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वरिष्ठ महिला आणि तेवीस वर्षाखालील निवड समिती चेअरमनपदी तर रोहित जाधव यांची रणजी सदस्य समितीपदी निवड करण्यात आली आहे.
सोलापूरच्या स्नेहल जाधव यांनी मागील वर्षी एकोणीस तसंच तेवीस वर्षाखालील वुमेन्स सिलेक्शन कमिटी मेंबर म्हणून जबाबदारी सांभाळली असून त्यांनी दोन वर्षे महाराष्ट्र आणि पश्चिम विभागीय सामने खेळलेले आहेत. महाराष्ट्राकडून दोन वर्षे कर्णधारपदाची जबाबदारी त्यांनी यशस्वीपणे पार पाडली आहे. इंडिया अंडर नाईन्टीन कॅम्प, वरिष्ठ महिला टी ट्वेंटी तसंच एक, दोन आणि तीन दिवसीय सामने खेळले आहेत. शिवाय पश्चिम भारतीय टीममध्ये दोन वर्षे त्यांची निवड झाली होती. महाराष्ट्राकडून त्यांनी तीस ते पस्तीस टुर्नामेंट्स खेळले आहेत. सोलापूरचे रणजीपटू रोहित जाधव यांची सलग दुसऱ्यांदा महाराष्ट्र रणजी क्रिकेट संघ निवड समिती सदस्यपदी निवड झाली आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी आणि सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनसाठी ही अभिमानास्पद गोष्ट मानली जात आहे. रोहित जाधव यांनी सन दोन हजार एक ते दोन हजार नऊ या क्रिकेट कारकिर्दीत महाराष्ट्र संघाकडून Ranji trophy, Duleep trophy, C K Naidu trophy, Cooch Behar, Vijay Hazare trophy, Vijay Merchant trophy आदी बी सी सी आय मान्य क्रिकेट स्पर्धांमध्ये आपला विशेष ठसा उमटवला आहे. रोहित जाधव यांची सन दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या कालावधीत चौदा वर्षाखालील महाराष्ट्र संघ निवड समिती अध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यानंतर त्यांची कामगिरी पाहून त्यांना सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत महाराष्ट्र रणजी क्रिकेट निवड समिती सदस्य म्हणून निवडण्यात आलं. आता पुन्हा त्यांना कार्यकाळ वाढवून देत पुन्हा एकदा निवड समिती सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. या दोघांची निवड ही सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनसाठी अभिमानास्पद गोष्ट मानली जात आहे. दरम्यान सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू, खजिनदार संतोष बडवे तसंच चौदा वर्षाखालील निवड समितीचे चेअरमन राजेंद्र गोटे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्नेहल जाधव यांचा यावेळी गौरव केला. आपणास मिळालेल्या संधीचं आपण सोनं करून दाखवू अशा भावना स्नेहल जाधव यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या.
हो, खूप आनंद मिळ वाटतोय की इतकी मोठी संधी मला आज महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने दिलेली आहे. तर त्याचा नक्की मी फायदा करून घेईन. सर्व चांगल्या चांगल्या ज्या मुली आहेत आपल्या डिस्ट्रिक्टच्या असतील किंवा कुठल्या लांबच्या गावच्या असतील, तर त्यांना फोकस करण्यात यावं, त्या मुली पण दिसाव्यात, त्याच्यासाठी मी डेफिनेटली प्रयत्न करेन ह्याच्या पुढे. नाही नाही नाही, अपेक्षा चेअरमन पदाची कधी नव्हतीच. फक्त इथे असं होतं की जे काम मिळेल ते डेफिनेटली हंड्रेड पर्सेंट प्रामाणिकपणे ट्रान्सपरन्सी ठेवून करायचं आणि तेच काम मी लास्ट इयरला केलेलं होतं आणि मे बी त्याचाच त्यांनी मला एक पुरस्कार किंवा एक सन्मान म्हणून मला त्यांनी चेअरमन पद दिलेलं आहे. डेफिनेटली माझी जबाबदारी वाढणार आहे, सो मी त्या नक्कीच मी त्या जबाबदारीला व्यवस्थित पार पाडेन. डेफिनेटली लास्ट इयरला जो काय आम्ही सिलेक्शन कमिटीची जी प्रोसेस होती, जी सगळी होती, त्याचा डेफिनेटली मला आत्ताच्या या कमिटीमध्ये त्याचा फायदा होणार आहे. आम्ही कारण की ज्या मुली पाहिलेल्या आहेत किंवा ज्या मुलींवरती आम्ही फोकस करत होतो, त्याच मुली आता कंटिन्युअसली आम्ही त्या ह्या कॅटेगरीमध्ये मध्ये पण बघणार आहोत. सो डेफिनेटली लास्ट इयरचा एक्सपिरियन्स मला यावर्षी नक्कीच यूज. आज रणजित सिंग मोहिते पाटील सरांमुळे, तसेच डिस्ट्रिक्टचे डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशन चेंबर्स सर, म्हणजे सर्वांच्या सहकार्यामुळेच, मार्गदर्शनामुळेच आज मला ही मोठी संधी मिळाली. त्या स्टेजवरती मला रिकॉग्नाइज केलं गेलेलं आहे. सो मला सर्वांचे आभार मानायचे आहेत. त्यांचं मार्गदर्शन आणि गायडन्स असाच मला.
स्नेहल जाधव आणि रोहित जाधव यांची निवड ही सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवणारी असल्याच्या भावना संतोष बडवे तसंच राजेंद्र गोटे यांनी व्यक्त केल्या.
सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनमधील निवड समितीवर निवड झालेले रोहित जाधव व स्नेहल जाधव यांचे दोघं महाराष्ट्र क्रिकेट समितीच्या निवड समितीवर निवड झाली. त्यामुळे महाराष्ट्र जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या शिरपेचा एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. विशेष म्हणजे स्नेहल जाधव हे अंडर नाईन्टीन आणि ओपनची चेअरमन झाल्यामुळे निश्चितच जिल्हा क्रिकेट असोसिएशनला व येथील येथील महिला खेळाडूंना सुद्धा त्याचा निश्चित उपयोग होईल.
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या अंडर ट्वेंटी थ्री महिला या संघासाठी चेअरमन म्हणून आमची स्नेहल जाधव ही निवड झाल्यामुळे सोलापूरच्या मा मध्ये फार उत्साहाचं वातावरण आहे. याचा फायदा पूर्ण महाराष्ट्रात तर होईलच, कारण ती तिला मी लहानपणापासून बघतो, शाळेत असल्यापासून ती फार उत्कृष्ट खेळाडू होती आणि गेल्या वर्षी अंडर नाईन्टीनमध्ये काम केल्यामुळे ह्याचा अनुभव तिला चांगला मिळेल. तसेच सोलापूर जिल्ह्याचे रणजी ट्रॉफी प्लेअर रोहित जाधव यांचीसुद्धा निवड झालेली आहे रणजी ट्रॉफीच्या सिलेक्शन कमिटीमध्ये. तो सुद्धा लहानपणापासून आम्ही त्याला बघतो, तो सुद्धा चांगला उत्कृष्ट खेळाडू होता. याच्या अगोदरसुद्धा त्यांनी त्या कमिटीमध्ये अंडर फोर्टीन, अंडर नाईन्टीन आणि आता रणजी ट्रॉफीमध्ये तो सिलेक्टर म्हणून निवडले गेलेला आहे. त्याचं तो योग्य पद्धतीने काम करेल आणि याचा फायदा आपल्या सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनला नक्कीच होईल आणि ते दोघं व्यवस्थित चांगलं काम करतील आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याचं नाव रोशन करतील. दोघांना हार्दिक शुभेच्छा.